माझ्याकडे आहे ना हे जिरा बटरचे एक एक्स्ट्रा पॅकेट होतं, चहासोबत जे आपण बटर खातो तेच आहे ते. तर त्यापासून आपण एक इन्स्टंट स्नॅक कसं बनवू शकतो ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर त्यासाठी एका स्टीलच्या वाडग्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे, साधारणपणे अर्धा ग्लास. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालत आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला जिरा बटर सोक करून घ्यायचे आहे. साधारणपणे स्मॉल आणि मीडियम साईजचे जिरा बटर मी घेतले आहे. त्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित सोक करायचं आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांमध्ये ते थोडेसे सोक व्हायला सुरुवात होते. तर तोपर्यंत आपण थोडीशी कटिंग चॉपिंग करून घेऊया. मी अर्धाच कांदा वापरणार आहे, मी एकच प्लेट बनवते आहे, पण तुम्ही जास्त बनवत असाल तर त्या अकॉर्डिंगली भाज्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी अर्धा मीडियम साईजचा कांदा घेते आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण जनरली चाटचे जे पदार्थ बनवतो त्यामध्ये कांदा बारीकच चिरलेला हवा. तोपर्यंत हे थोडेसे सॉगी व्हायला लागलेले आहेत बटर, त्यामुळे मी काढून घेत आहे प्लेटमध्ये. ज्या प्लेटमध्ये सर्व करायचं आहे त्याच प्लेटमध्ये डायरेक्टली काढून घ्यायचे आहेत. ह्याची वरची लेअर अजूनही थोडी क्रिस्पी आहे, पण ते दही आणि चटण्यांमध्ये आपण सोक करून घेऊ तेव्हा ती व्यवस्थित सॉफ्ट होऊन जाणार आहे. त्यानंतर मी बारीक चिरून टोमॅटो घेत आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर. मग मी घेत आहे फ्रीजमधून दही. तर दही मी साधारणपणे हे डब्यांचं रेडीमेड असतं तेच वापरत आहे. तुमच्याकडे घरगुती असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. फार आंबट वगैरे असण्याची गरज नाही आहे. साधारणपणे 2 मोठे चमचे मी दही घेतलं आहे आणि त्याला छान व्यवस्थित फेटून घेते आहे. थोडंसं पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. खूप दाटसर नको आहे आणि एकदम रनी पाण्यासारखं पातळही नको आहे, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आणि या दोन चटण्या माझ्याकडे रेडीच आहेत, पाणीपुरीची हिरवी आणि गोड चटणी. तर याची डिटेल रेसिपी तुम्हाला माझ्या मागच्या पाणीपुरीच्या व्हिडिओमध्ये मिळेल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता काय करायचं आहे ना, हे तिखट जे पाणीपुरीचं पाणी आहे त्याच्यामध्ये मी बटर आधी सोक करून घेत आहे व्यवस्थित. हे बघा, पाणीपुरीचं पाणी नसेल तर नॉर्मल पुदिन्याची चटणी करूनही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर गोड चटणी आहे ती मी त्याचा एक लेअर देते आहे आणि या दोन्ही चटण्या घातल्यानंतर दही जे आपण फेटून घेतलं होतं त्याची लेअर मी याच्यामध्ये घालत आहे. दही तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करूच शकता. त्यानंतर कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर मी घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही कम्प्लिटली स्किप करू शकता. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, तुम्ही हिरवी मिरची या स्टेजला घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर अगेन दोन्ही चटण्यांची लेअर मी याच्यामध्ये घालणार आहे.
चटण्यांची क्वांटिटी, कांदा टोमॅटोची क्वांटिटी सगळी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करूच शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये घालत आहे थोडासा चाट मसाला पेरून आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्याची चव छान लागते ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर जी भेळीची नायलॉन शेव असते ती याच्यामध्ये मी घालत आहे. नायलॉन शेव किंवा बारीक कोणतीही शेव असेल ते तुम्ही वापरूच शकता. चला तर मग आपले इन्स्टंट दही वडे तयार आहेत. चव घेऊन बघूया कसे झाले आहेत. खूपच सॉफ्ट आणि यम्मी टेम्पटिंग झालेले आहे.
दही वडे.
कियारालाही खूप आवडले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कसे झाले होते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. बाय.